माझ्यावर ज्या लोकांनी आरोप केले की मी 70,000 कोटींचा सिंचन घोटाळा केला आहे, आज त्याच लोकांच्या सोबत मी सत्तेमध्ये सहभागी आहे. हे वाक्य आहे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री श्री अजित पवार यांचे. हे वाक्य बघायला जरी सरळ सरळ साधं वाटत असलं तरीसुद्धा हे साधं नाही आहे. <clears throat> ह्याच्यातून ते काय सांगू इच्छितात की महाराष्ट्रामध्ये ज्या लोकांनी माझ्यावरती आरोप केले की मी 70,000 कोटीचा घोटाळा केला आहे, इवन पंतप्रधानांनी सुद्धा सांगितलं की अजित पवार हे भ्रष्टाचारी आहेत आणि त्यांच्यावरती 70,000 कोटीचा घोटाळा आहे आणि आम्ही तो लवकरच बाहेर काढू आणि त्यांना चक्की पिसायला लावू. पण झालं वेगळंच. हेच अजित पवार लगेचच यांच्या मंत्रिमंडळात सहभागी झाले आणि राज्याच्या चाव्या अजित पवारांच्या हातात गेल्या आणि प्रकरण शांत झालं असलं असं वाटत असलं तरी ते शांत झालेलं नाही. आणि अजित पवारांनी काल त्यांच्या एका पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं की माझ्यावरती ज्याने आरोप केला त्यांच्यासोबत मी आज सत्तेत आहे. ह्याच्यावरनं हे ओळखून घ्यायचं आपण की हा पक्षसुद्धा भ्रष्टाचारीच आहे. ह्याने भ्रष्टाचाऱ्यांना आपल्यासोबत घेऊन ह्यांचे भ्रष्टाचार करण्यासाठी आपले कसे हात आहेत हे त्यांनी सिद्ध केलेलं आहे. ह्याच्यातून अजून एक काय जाणवतं आम्हाला, तर अजित पवार एक भाजपचा विरोधी नेता किंवा भाजपला सत्तेत राहून विरोधी करणारे एक एकनाथ शिंदेच आहेत असं आजपर्यंत वाटत होतं. पण कालची त्यांची जी पत्रकार परिषद आहे ह्याच्यातून असं वाटतं की अजित पवारसुद्धा हे लोकांना दाखवून देत आहेत की मी सुद्धा भाजपला विरोध करतोय. कारण त्यांच्या बहुधा हे लक्षात आलं असावं की यांच्यासोबत राहिलं आणि यांच्यासोबत जर आपण शांतपणे राहिलं तर माझं अस्तित्वसुद्धा शिवसेनेसारखा हा पक्ष संपू शकतो, असं एक प्रश्न आहे. किंवा ही स्क्रिप्ट भाजपनेच त्यांना दिली का बोलायला, काय माहीत नाही आपल्याला. हे लवकरच सिद्ध होईल, ह्याच्यासाठी सज्ज राहा. ह्याच्यावरती आपण एक नवा व्हिडिओ बनवूया. आपलं चॅनलला तुम्ही खूप खूप प्रेम करताय ह्याच्याबद्दल धन्यवाद. आजच्या व्हिडिओबद्दल तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंट करून कळवा आणि आमचं चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.